नकोडा येथील सरपंच बांदुरकर हे अत्यंत महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारे या ठिकाणी कृत्य केलेले आहे. खरं तर बिहारची पुनरावृत्ती महाराष्ट्रामध्ये, त्याशिवाय चंद्रपूर जिल्ह्यामध्ये नकोडा गावात होत आहे. आणि हे अत्यंत दुर्दैव आहे की अजूनही म्हणजे अत्यंत आपण एकीकडे म्हणतो आहे की चंद्रपूर पोलीस हा अत्यंत संवेदनशील पोलीस आहे असं मानतो आहे, मात्र अजूनही आरोपी पोलिसांच्या कक्षेमध्ये येत नाही, अजूनही आरोपी मोकाट सोडत आहे. याचा अर्थ आपण समजून घेतलं पाहिजे की सातत्याने प्रशासन त्यांना वाचवण्याचं या ठिकाणी षडयंत्र करतो आहे. आणि म्हणूनच आमची मागणी होती की बांदुरकर यांच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करा आणि त्यांना ताबडतोब अटक करा. पण अन्यथा आपण 2 दिवस म्हणजे उद्या आज समजून घ्या कुठलीही ॲक्शन घेतली नाही, तसं पोलीस निरीक्षकांनी आम्हाला आजचा सायंकाळपुरता वेळ दिला. आपण कदाचित दखल घेतली तर उद्यापासून आमचं घुग्घुस पोलीस स्टेशनच्या समोर आमचं या ठिकाणी आंदोलन निश्चितपणे चालू.